मी शहराच्या अगदी सेंटर पॉईंटला बघितलं तर ते सुभाषनगर सारखा एरिया असेल किंवा अन्य, इथं बऱ्याच ठिकाणी भटक्या कुत्रे जे आहेत ते सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचंही साम्राज्य ते साम्राज्य आहे. ते लोकांना भीती वाटते, सेफ्टी गेट नाही आहेत लोकांकडे, त्यामुळे लोक इथं राहायला जे ते राहायला कचावतात, अशी जी आहे ते अशी परिस्थिती आहे. सध्या या प्रश्नांची उत्तरं शोधताना महानगरपालिका कमी पडते?
नाही, महापालिका तर 100% कमी पडते, कारण की महापालिकेला आत्तापर्यंत इथल्या समस्याच अधिकाऱ्यांच्या प्रशासनाच्या लक्षात नाही आल्या का लक्षात आणून दिल्या गेल्या नाही, हा एक वेगळा विषय. पण आम्हाला जे काही कार्यकर्ता म्हणून किंवा ते नागरिक जेव्हा आमच्याकडे बघतात आशेने, तर आज ते सगळे हाय प्रोफाईल लोक आहेत, सगळे व्यापारी आहेत. आणि असं असताना तिथं आमच्या सुभाषनगर गल्ली नंबर 1 पासून ते 8पर्यंत एकही सेफ्टी गेट नाही, एकाही सोसायटीला वॉचमॅन नाही आहे, एकाही सोसायटीच्या बाहेर CCTV कॅमेरे नाही आहेत पुणे मनपाने लावलेले.